नरेश म्हस्के राज ठाकरेंच्या भेटीला लोकसभेतल्या विजयानंतर पहिलीच भेट झाली आहे. राज ठाकरे यांच्या भेटीला आता नरेश म्हस्के गेल्याची माहिती समोर येते. नरेश म्हस्के राज ठाकरे यांची भेट घेणार आहेत. लोकसभेतल्या विजयानंतर ही पहिलीच भेट होणार आहे. नरेश म्हस्के राज ठाकरे यांची भेट घेणार आहेत. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेंद्र, नरेश म्हस्के हे राज ठाकरे यांची भेट घेणार आहेत, कधी भेट होणार आहे, कशा संदर्भात ही भेट असेल, काय अधिकची माहिती?
नक्कीच आज ज्या काही राजकीय घडामोडी घडतात त्या घडामोडी महत्वाच्या आहेत, कारण सध्या येणाऱ्या ज्या विधानसभा निवडणुका आहेत त्या संदर्भात या राजकीय घडामोडी आहेत. आणि आज राज ठाकरे Maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष यांची भेट आज नरेश म्हस्के घेणार आहेत. नरेश म्हस्के हल्लीच लोकसभा खासदार म्हणून निवडून जे गेले आहेत ठाण्यातून, आणि ही भेट आज महत्वाची आहे कारण आगामी येणाऱ्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संघटना आहेत त्यांच्याही निवडणुका येणार आहेत आणि त्याच महत्वाने आणि त्याच अनुषंगाने या बैठकी असू शकतील असं म्हटलं जात आहे.
नक्कीच. महेंद्र, किती वाजता ही भेट होणार आहे, त्या संदर्भात काय अधिकची माहिती?
साधारण 11 वाजता ही भेट होणार आहे आणि या वेळेस ज्या गोष्टींवरती चर्चा होईल त्या संदर्भात सर्व तपशील दिला जाईल. मात्र जी काय आता ही भेट होणार आहे ती युती संदर्भात असेल किंवा राज ठाकरेंनी फक्त लोकसभेत जो होता नरेंद्र मोदींना पाठिंबा दिला होता, पण आता यापुढे राज ठाकरेंची भूमिका काय असेल हेच पाहणं महत्वाचं असेल. नीलम.
नक्कीच महेंद्र, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखीन एका बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.